मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सौ चित्रा पुंडलिक बोडके यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. सातपूर कॉलनीतील युवा नेते पुंडलिक बोडके यांच्या धर्मपत्नी सौ चित्रा पुंडलिक बोडके यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेचा दुपट्टा देऊन सौ चित्रा पुंडलिक बोडके यांचा शिवसेनेमध्ये स्वागत करण्यात आले. सौ चित्रा पुंडलिक बोडके यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याबद्दल पालकमंत्री नामदार दादा भुसे, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, महानगर प्रमुख बंटी तिदमे, योगेश बेलदार, योगेश म्हस्के, सुवर्णा मटाले आणि शिवसेनेचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सौ चित्रा बोडके यांच्या समवेत सौ योगिता वाकचौरे, सौ पूजा खताळे, सौ सोनाली बर्वे, सौ मनीषा ढमाले, सौ आशा भगुरे, सौ घुले, सौ अंकिता शुक्ला, सौ कावेरी लोहकणे, सौ निर्मला बोडके, सौ दास, सौ प्राजक्ता कोठावदे, सौ वैशाली कोठावदे, सौ रुपाली महाजन, सौ दरेकर, सौ वंदना सारडा आदी महिला उपस्थित होत्या.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माझा आज शिवसेने या पक्षात प्रवेश झाला. नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते तसेच दादा भुसे यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश करण्यात आला आहे आणि पक्ष माझ्यावरती जी जबाबदारी सोपवेल ती मी योग्यपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
सौ चित्रा बोडके यांच्या पक्षप्रवेश प्रसंगी श्री पुंडलिक बोडके यांचे समर्थक आणि मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.